श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण, तुमचा दिवस आनंदात जावो. यंदा 2024ला 5 जुलै रोजी ज्येष्ठ अमावस्या आली आहे. या दिवशी आपण काही सेवा करायची असतात, काही उपाय करायचे असतात की त्यामुळे आपले जे पित्र आहेत ते खुश होतात, ते आनंदी होतात. जसं प्रत्येक दिवसाचं एक वेगळं महत्त्व असतं, तसेच प्रत्येक अमावस्येचं देखील एक वेगळं महत्त्व असतं. त्याचप्रमाणे ज्येष्ठ अमावस्येला देखील एक वेगळं महत्त्व आहे. ज्येष्ठ अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्या पितरांच्या सेवेसाठी, त्यांना खुश करण्यासाठी खूप महत्त्वाचा असा हा दिवस आहे. या दिवशी आपण काय करायचं आहे ते बघूयात. 5 जुलैला अमावस्या सकाळी म्हणजे पहाटे 4:58 सुरू होणार आहे आणि 6 जुलैला पहाटे 4:27 संपणार आहे. याचा अर्थ अमावस्या 5 जुलैलाच आहे. या दिवशी आपण काय करायचं, सकाळी लवकर उठल्यानंतर आपली कामं आटपल्यानंतर नेहमीची जी काय ती देवपूजा करून घ्यायची. आंघोळीनंतर सगळ्यात आधी देवपूजा करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर घराजवळ जर मंदिर असेल तर मंदिरात जायचं आहे. नसेल शक्य तुम्हाला कामाच्या गडबडीत मंदिरात जाणं शक्य नसेल तर नाही केला तरी चालेल. घरातली देवपूजा झाल्यानंतर घरामध्ये आपण जसं अमावस्येला प्रत्येक अमावस्येला उंबरठ्याला हळदीचं लेपन करतो ते करून घ्यायचं आहे. दरवाजावरती स्वस्तिक वगैरे काढायचं आहे. घर तर आपण स्वच्छ करायचंच आहे. त्याच्यानंतर हे सगळं झाल्यानंतर माता लक्ष्मीचा जर फोटो असेल तर त्याची आणि भगवान विष्णूंची आपण पूजा करायची आहे. त्यांची व्यवस्थित मांडणी करून घ्यायची आहे. फोटोंची फोटो पुसून पाटावरती व्यवस्थित मांडायचे आहे. त्यांना फूल, अक्षदा, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यांची यथासांग पूजा करायची आहे. अशा पद्धतीने पूजा करून झाल्यानंतर विष्णू सहस्त्रनाम देखील म्हणायचं आहे. भगवान विष्णूंची जितकी तुम्हाला सेवा करता येईल ती करायची आहे. कारण भगवान विष्णू प्रसन्न झाल्यानंतर माता लक्ष्मी आपोआप प्रसन्न होते. कारण भगवान विष्णूंचा जिथे वास असतो तेथे माता लक्ष्मीचा वास असतोच असतो. विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही ते मोबाईलवरती लावून द्यायचं आहे. देवपूजा करत करत विष्णू सहस्त्रनाम ऐकायचं आहे. या दिवशी अमावस्ये दिवशी दान करायला खूप महत्त्व आहे. दान आणि स्नान हे खूप महत्त्वाचं असतं. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्हाला गाय, कुत्रा आणि कावळा यांना अन्न खायला घालायचं आहे. अगदी छोट्या छोट्या आणि सोप्या गोष्टी आहेत ह्या, पण या गोष्टी केल्यामुळे आपल्या पितरांचा आपल्याला आशीर्वाद लाभतो. ते खुश होतात, आनंदी होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. जे काही पितृदोष असतील ते नष्ट होतात. अमावस्ये दिवशी संध्याकाळी तुम्हाला दक्षिण दिशेला चारमुखी दिवा लावायचा आहे. त्यामुळे पितरांची दिशा उजळून निघते. दिवा लावताना त्यामध्ये मोहरीचं तेल घालून दिवा लावायचा आहे. ह्या अशा पद्धतीने तुम्ही साधे आणि सोपे उपाय करायचे आहेत.
त्यामुळे आपल्या पित्र आनंदी होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. या दिवशी या गोष्टी तुम्ही नक्की करा. ज्येष्ठ अमावस्येला या गोष्टी नक्की करा. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.